नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदिनी वरदायनी वैराग्यदायिनी मा नर्मदा मैयाच्या चरणावरती साष्टांग दंडवत प्रणाम. ज्यांच्या छायाछत्राखाली, ज्यांच्या मंदिरामध्ये मी हा व्हिडिओ बनवत आहे असे असलेले समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. आणि आमच्या SantVichar या चॅनलवरती जोडलेले सर्व मा नर्मदा मैयाचे भक्त परिवार जे परिक्रमेमध्ये चालत आहे, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. आजचा जो व्हिडिओ आहे अत्यंत महत्त्वाचा आहे. मला कमेंट केलेली होती की परिक्रमेमध्ये जात असताना प्रकृती आपल्याला कशा प्रकारे सहाय्यता करते, मा नर्मदा मैयाचा अनुभव शेअर करा, आम्हाला थोडीशी माहिती द्या, मा नर्मदा मैया कोणत्या रूपामध्ये आपल्या परिक्रमावासियांना दर्शन देत असते याबद्दलची मला माहिती विचारली होती. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचावेत म्हणून. आजचा जो व्हिडिओ आहे, प्रकृती आपल्याला कशा प्रकारे परिक्रमेमध्ये सहाय्यता करते. ज्यावेळेस आपण मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये निघतो आणि निघाल्यानंतर परिक्रमेच्या रस्त्यावरती आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव येत असतात, खूप सुंदर अनुभव येतात. आणि परिक्रमा का करायची तर साक्षात जगतजननी पतित पावनी नर्मदा मैया ही परिक्रमावासियांना दर्शन देत असते. पण ते दर्शन दिल्यानंतर ते दर्शन कोणत्या रूपात आहे हे त्या परिक्रमावासीला ओळखता आलं पाहिजे. ज्याला ओळखता येईल त्यालाच खरी परिक्रमेची अनुभूती सांगता येईल. माहिती नसेल तर कोणी काहीही सांगू शकत नाही. म्हणून परिक्रमेमध्ये येणारे काही अलौकिक अनुभव असतात, म्हणजे जे लौकिकातील अनुभवायच्या जोगे नसतात तर लौकिकाच्या पेक्षा वेगळे असतात. त्यांचं वर्णन केल्यानंतर कुठंतरी पारमार्थिक सत्ताही आहे आपल्याला हे दर्शवते. म्हणून पारमार्थिक सत्तेची अनुभूती घेण्यासाठी परमार्थ पथिक असावा. संसारिकाचं लक्ष संसारावर वृत्ती ठेवून परमार्थ केला तर दोही पेवावरती ठेवू जाता पाय होय अपघात शरीराचा, तुकोबाराय सांगतात. म्हणून मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेत गेल्यानंतर फक्त मैयाच्या दर्शनाची लालसा मनामध्ये असावी, कुठल्याही प्रकारची वेगळी विषयाची लोलुपता मनामध्ये नसावी, तर मा नर्मदा मैया ही आपल्याला दर्शन देण्यामध्ये सक्षम ठरते. एवढंच नाही तर आपला अधिकारही मा नर्मदा मैयाचं दर्शन घेण्या इतपत योग्य होत असतो. मग प्रत्येक परिक्रमावासीच्या जीवनामध्ये येणारा एक अनुभव असतो वेगवेगळ्या प्रकारचा.
मग कुठल्या ना कुठल्या परिक्रमावासियाला मैया कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये मार्ग दाखवते, कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये मैया दर्शन देते, कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये मैया त्यांना आशीर्वादही देते, आशीर्वचनही देते. फक्त आपल्याला ती संधी आणि ती काळ आणि ती वेळ आपल्याला सापडली पाहिजे आणि ते आपल्याला समजलं पाहिजे. असाच माझ्या परिक्रमेमध्ये जे काही एक दोन अनुभव घडले होते तेच अनुभव मी आपल्यासमोर शेअर करणार आहे. ज्यावेळेस एकदा आम्ही जनकेश्वर महादेव श्री स्वामी समर्थ मठ अनघोरा, त्याच्या अगोदर अंडिया घाट आपल्याला लागतं. अंडिया घाटामध्ये दुपारची मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये दक्षिण तटावरती मी अमरकंटककडे जात असताना अंडिया घाटाबद्दल बोलतोय. तर त्या अंडिया घाटामध्ये दुपारचे 4 वाजता अंडिया घाटामध्ये आश्रमामध्ये मला त्यांनी चहा पिण्यासाठी बोलावलं होतं. तर मी आश्रमामध्ये त्यांनी बोलावल्यानंतर परिक्रमेचा नियम आहे की जर तुम्हाला कोणी आमंत्रित केलं असेल तर त्यांचं आमंत्रण डावलून पुढे जाऊ नये. या नियमाप्रमाणे मी त्यांनी मला बोलावलं म्हणून मी त्यांच्या आश्रमामध्ये गेलो. खूप सुंदर असा सुरेख आश्रम त्यांनी बनवलेला होता. कुटिया बनवलेली आहे बांबूच्या वितूच्या काट्यांपासून त्यांनी खूप सुंदर अशी कुटिया बनवलेली आहे. म्हणजे एकदम नयनरम्य आहे की तिथं गेल्यानंतर माणसाला असं वाटतं की थांबलंच पाहिजे. खूप सुंदर भगवान श्रीकृष्णांचं मंदिर आहे, मा नर्मदा मैयाचंही मंदिर आहे. म्हणजे आश्रम इतका सुंदर बनवलेला आहे की त्याचं अवर्णनीय आहे, त्याचं मी वर्णन करू शकत नाही. त्या आश्रमात गेल्यानंतर त्यांनी सांगितलं, नर्मदे हर, नर्मदे हर महाराजजी, आइये बैठिये, चाय लीजिए, पाणी लीजिए. तर मी त्यांना बोललो की वेळ झालेली आहे, 4:30-5 वाजलेले आहे, 3:30-4 वाजलेले आहे आणि गरमीचे दिवस जास्त होते. जानेवारीच्या पुढचा महिना फेब्रुवारीच्या आसपास आम्ही चाललेलो असल्यामुळे गरमीही जास्त होते. त्यामुळे मी त्यांना चहाला म्हटलं की क्षमा असावी, चहाच्या ऐवजी आम्ही थोडीशी साखर घेऊ शकतो, जेणेकरून तुमचा अपमान झाल्यासारखं तुम्हाला वाटू नये, हेही लक्षात घ्या. असं म्हटल्यानंतर त्यांनी आम्हाला, मी 2 मिनिटं बसलो, थोडीशी साखर घेतली आणि 2 मिनिटांनंतर पुनश्च मी माझ्या परिक्रमेच्या मार्गावरती परत आपल्या पुढच्या प्रवासाला निघालो. निघाल्यानंतर ज्यावेळेस मी आश्रमातून खाली मा नर्मदा मायाच्या पात्राकडे जात असताना, किनाऱ्यावरून रस्ता होता ना, त्या किनाऱ्याच्या रस्त्याने जात असताना मागून त्या अंडिया घाटामधील आश्रमातील एक श्वान म्हणजे एक कुत्रा माझ्या मागे आला. मागे आल्यानंतर आश्रमातील महाराजांनी मला आवाज दिला, नर्मदे हर भगवान जी, उसको आप पीछे कर दीजिए, भेज दीजिए, उसको आप साथ में मत ले जाइए, आपको बहुत ज्यादा परेशानी हो जाएगी. असं मला त्यांनी सांगितल्यानंतर मी त्या श्वान, त्या कुत्र्याला मागं हाकण्याचा प्रयत्न केला. म्हणजे मी त्याला मागं हकललंही. हकललं म्हणजे त्याला मी काय हाणलं वगैरे काही नाही, पण हकललं. शेवटी मी एक दगड घेतला, तो दगडही भिरकावला, पण चुकीच्या दिशेने भिरकावला, त्याला फक्त घाबरवण्यासाठी. तरीही तो जो श्वान होता तो पुनश्च त्या आश्रमामध्ये गेला नाही. तिथून पुढे मी दुपारच्या निघाल्यापासून तर संध्याकाळच्या विश्रामापर्यंत 5:30-6 पर्यंत तो श्वान माझ्यासोबत चालत होता, सोबत चालत होता. एवढाच नव्हे तर रात्री ज्यावेळेस मी अनघोरामध्ये मैयाच्या किनाऱ्यावरती दक्षिण तटाला अनघोरा नावाचं एक स्थान आहे, गाव आहे. मी तुम्हाला गावाच्या नावासहित सांगत आहे. तुम्ही ज्यावेळेस परिक्रमेमध्ये जाताल त्यावेळेस तुम्हाला हे गाव लागणार दक्षिण तटाला, मैयाच्या किनाऱ्याने गेला तर. अनघोरामध्ये ज्या ठिकाणी जनकेश्वर महादेवाचं स्थान आहे मा नर्मदा मैयाच्या पात्रामध्ये, त्याच अनघोरामध्ये श्री स्वामी समर्थ मठ आहे. त्या मठामध्ये मी रात्री विश्रामाला थांबलो होतो. मठामध्ये विश्रांतीसाठी आम्ही गेल्यानंतर त्यावेळेस त्या आश्रमातील महाराजांनी माझ्यासोबत ते कुत्रा बघितला, श्वान बघितला. त्यावेळेस त्यांनी मला विचारलं की महाराजजी आप परिक्रमा में चल रहे हो, आप कहाँ से हो? तो मी सांगितलं की मैं महाराष्ट्र से हूँ. तर त्यांनी मला विचारलं की ये जो श्वान आपके साथ घूम रहा है तो ये आप महाराष्ट्र से लेके आए हो क्या? तो मैंने कहा देखिए महाराज जी, मैं तो परिक्रमा में चल रहा हूँ और ये तो मेरे साथ में चल रहे, सुबह से शाम से चल रहे, 4 बजे दोपहर से तो मेरे साथ में चल रहे. मैंने उनको भगाने की बहुत कोशिश की लेकिन वो नहीं जा रहे. म्हणजे मी त्या कुत्र्याला खूप पळवण्याचा प्रयत्न केला पण ते काय माझे साथ सोडून जात नाहीये, कसंच तुम्हाला सोडत नाहीये. त्यांनी अक्षरशः त्या कुत्र्याला हात जोडले, कारण श्री स्वामी समर्थ महाराज आणि श्वान महाराज यांच्याशी ऋणानुबंध आहे की दत्तगुरूंच्या सोबतही श्वान आहेत. त्यांनी अक्षरशः हात जोडले आणि त्यांनी नमन केलं. ते बोलले की हे श्वान नाहीये, वेगळं काहीतरी आहे. ज्याची परिक्रमा आपल्या सोबतची अपुरी राहिली असेल ना तर तो या परिक्रमेमध्ये आपल्या सोबत त्याच्या योनीमध्ये चालत असतो. मग कोणाला बैल साथ देईल, कोणाला गाई साथ देईल, कोणाला कुत्रा साथ देईल. तर तो कुत्रा असं म्हटल्यानंतर रात्रभर त्या आश्रमामध्ये मी ज्या ठिकाणी थांबलेलो होतो ना त्या आश्रमामध्ये तो थांबला होता. विशेष म्हणजे तुम्ही गेल्यानंतर अनघोराला, हा जर तुम्हाला अनुभव खोटा वाटत असेल तर अनघोरामध्ये, अनघोरा श्री स्वामी समर्थ मठामध्ये गेल्यानंतर किंवा माझा चॅनल आहे प्राचीन तीर्थ और स्थलों का इतिहास, त्याच्यावरती मीही एक व्हिडिओ टाकलेला आहे कहाणी श्वान महाराज की. हा व्हिडिओ बघा तुम्ही, साक्ष तुम्हाला त्याचे दर्शन झालेच पाहिजे. हा अनुभव जर खोटा वाटत असेल तर सर्वांनी चेक करा. तर त्या आश्रमामध्ये मी थांबल्यानंतर रात्री सगळ्यांचं स्वयंपाक पाणी झालं, सगळ्यांना मी जेवण वाढलं.
सर्वांना मी जेवण वाढल्यानंतर त्यांना मदत केली आणि मदत केल्यानंतर शेवट मी जेवायला बसलो. मी जेवायला बसल्यानंतर देखील तो श्वान त्या ठिकाणीच होता. आम्ही रात्री परिक्रमावासी साधारणपणे त्या आश्रमामध्ये 19 ते 20 जण आम्ही त्या ठिकाणी थांबलेलो होतो. आता 20 जण थांबलेले असल्यानंतर ज्यावेळेस पहाटेच्या वेळेला माझा नियम होता की सकाळी सूर्योदय झाल्यानंतर आपली परिक्रमा चालू करायची, म्हणजे सगळ्यात शेवट मीच राहिलो होतो. तर सगळ्यात शेवट मी राहिल्यानंतर माझ्या अगोदर ते 18 ते 19 जण परिक्रमावासी पुढे निघून गेलेले होते परिक्रमेला. मी वाट बघितली की कसं तरी टाळून आपल्याला हे काय करायचंय की या श्वानला, या कुत्र्याला आपल्याला टाळून पुढे जायचं आहे. कारण आपण ज्यावेळेस परिक्रमेमध्ये जातो ना, गावागावातून जातो, तर गावातील वस्तीतील जे कुत्रे असतात ते कुत्रे त्याच्यावरती धावून येत असतात. त्यामध्ये मग आपल्याकडून काहीतरी अघटित घटना घडण्याचे संकेत जास्त राहतात. त्यामुळे मी त्या कुत्र्याला मागं हकलून देत होतो, पण ते तरीही जात नव्हतं. त्या आश्रमातून मी त्याला हूल देऊन जाण्याचा प्रयत्न केला, चुकून जाण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी माझ्या वासाने तो माझ्या सोबत आला. आणि पुढे आल्यानंतर सुद्धा नेहलाईमध्ये गेल्यानंतर तिथं एक आश्रम आहे, त्या आश्रमामध्ये मी ज्यावेळेस मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलो ना, त्यावेळेस तिथून ते कुत्रं कुठं निघून गेलं मलाही ठाऊक नाही. तुमच्या सोबत सुद्धा हा अनुभव तुम्हाला येईल आणि तो अनुभव प्रत्येक जणाला येतो. बऱ्याच जणांना हा अनुभव खोटा वाटणार आहे. मा नर्मदा मैया आपल्या भक्तासोबत आणि ज्याची परिक्रमा आपल्यासोबत अपुरी राहिलेली आहे तो प्राणी, तो मनुष्य ज्या योनीमध्ये आहे तो परिक्रमा आपल्यासोबत त्या रूपामध्ये करत असतो. हा प्रत्येकाला येणारा अनुभव आहे, म्हणून हा अनुभव मी आपल्याला शेअर केलेला आहे. परिक्रमेमध्ये आपल्यासोबत कोणीही असू शकतं, गाय, म्हैस, बैल कोणीही भेटू शकतं. फक्त योग्य वेळ आणि योग्य काळ सापडले पाहिजे. तुम्हाला सुद्धा मा नर्मदा मैया दर्शन देणार आहे. हा अनुभव जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचावेत म्हणून. आणि जर कोणाला शंका असेल तर प्राचीन तीर्थवर स्थलों के इतिहास हा माझा चॅनल आहे, त्या चॅनलवरती मी व्हिडिओ टाकलेला आहे त्या कुत्र्याचा, तुम्ही तो बघू शकता. खूप मोठा आहे, मी तुम्हाला छोट्या रूपात दृष्टांत सांगितलेला आहे. अनुभव आहे, खूप सुंदर आहे, अनुभूती आहे. मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही एक अनुभूती आहे. जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.